लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
सांगलीचे ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्यास पलूसकर रवाना. सांगली येथे आज रविवारी OBC, VJNT, SBC, Lingayat, मुस्लिम, OBC, बलुतेदार, अलुतेदार यांच्या न्याय हक्कासाठी ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यास पलूस तालुक्यातून नागरिकांचा मोठा प्रतिसाद आहे. पलूस येथील हुतात्मा स्मारकास अभिवादन करून ओबीसी बांधवांनी सांगलीकडे प्रस्थान केले आहे. यावेळी सागर सुतार, विकास ताटे, रुपेश चव्हाण, अधिक दळवी, अरुण सुतार, विष्णू शिसाळ, नितीन खारकांडे, प्रशांत सदामते, गणेश जाधव, शरद वडार, बाळासाहेब कुंभार, बीजी कुंभार, रवी जाधव, राहुल दळवी, संजय दाशाळ, वसंत सुतार, प्रकाश माने यांच्यासह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्यासाठी आज पलूस तालुक्यातून आम्ही हजारोच्या संख्येनं ओबीसी बांधव आज निघालेलो आहे. गेले बरेच दिवस झालं आपण आरक्षणाच्या बाबतीमध्ये बघत आले आहोत की ओबीसी समाजावरती कशा पद्धतीनं अन्याय हे लोक करत आहेत. तर आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत, त्या आज आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये महाएल्गार मेळाव्याच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आज करणार आहोत. तर त्यातील आमची प्रमुख मागणी आहे की 57 लाख कुणबी नोंदी त्वरित रद्द झाल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली न्यायाधीश शिंदे समिती बरखास्त झाली पाहिजे. खाडाखोड करून ज्या काही बोगस नोंदी केलेल्या आहेत त्या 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 बोगस नोंदी करणारे अधिकारी, कर्मचारी, प्रमाणपत्र देणारे सर्व घटक जे कोण असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तसेच सगळे सोयरेच्या अध्यादेशाची अंमलबजावणी अजिबात झाली नाही पाहिजे. त्याच्यामुळं सर्व आमच्या ओबीसी समाजावरती बांधवावर मोठा अन्याय होणार आहे. याची दक्षता आणि दखल सरकारनं घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आजचा आज जो आमचा सांगलीचा महाएल्गार मेळावा आहे त्यासाठी आज आम्ही सर्व ताकदीनं निघालेलो आहे. जय. तसेच आमचा मराठा समाजाला जे आरक्षण देणार आहेत तर त्याला आमचा कोणताही विरोध नाही आहे. त्यांना जे स्वतंत्र आरक्षण दिले ते शासनानं त्यांनी त्यांची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. पण आमच्या ओबीसीमध्ये त्यांना आरक्षण देऊ नये एवढीच या माध्यमातून आम्ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.